विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची बंद असलेली मोहीम तातडीनं सुरू करा. मुस्लिम सरदार मलिक रेहानच्या दर्ग्यावर बुलडोजर फिरवा, माजी आमदार नितीन शिंदे यांची धरणे आंदोलनात मागणी. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं विशाळगडावरील अतिक्रमण तात्काळ हटवावं, मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान बाबाच्या दर्ग्याचं अतिक्रमण जमीनदोस्त करावं, विशाळगडावरील उरुसाला कायमस्वरूपी बंदी करावी, कोणत्याही प्रकारची पशुहत्या किल्ले विशाळगडावर करण्यात येऊ नये, तसंच किल्ले विशाळगडावरती नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचे स्मारक उभं करण्यात यावं अशा मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. शिवभक्तांनी, हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जमून घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. विशाळगडावरील अतिक्रमण जमीनदोस्त झालंच पाहिजे अशा घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला होता. पावसाळ्याचं कारण पुढं करून कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं विशाळगड किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्याची थांबवलेली मोहीम तातडीनं सुरू करावी आणि उर्वरित बेकायदेशीर बांधकामं तात्काळ हटवावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनानंतर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये या सर्व मागण्यांचा पुनरुच्चार हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर केला. दहा बाय दहाच्या थडग्याच्या सभोवती सुमारे वीस हजार स्क्वेअर फूट बांधकाम बेकायदेशीरपणे दर्ग्याचं करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात खोल्या बांधण्यात आलेल्या आहेत. मलिक रेहानच्या थडग्याच्या सभोवती केलेलं बेकायदेशीर अतिक्रमण बांधकाम तात्काळ हटवावं. जोपर्यंत विशाळगड अतिक्रमण मुक्त होत नाही तोपर्यंत विशाळगड पर्यटकांसाठी खुला करू नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही तात्काळ विशाळगडावरील मोहीम सुरू करू असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिष्टमंडळाला दिलं आहे. एकशे सत्तावन्न पैकी चौऱ्याण्णव बांधकामं कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं तोडली आहेत. उर्वरित बांधकामं देखील न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून तोडली जातील असं यावेळी बोलताना जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. यावेळी दीपक देसाई, संजय जाधव, विष्णुपंत पाटील, चंद्रकांत बराले, गजानन तोडकर, संदेश देशपांडे, बाळासाहेब मोहिते, मनोज साळुंखे, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, रवी वादवणे, प्रदीप निकम, गजानन मोरे, गणेश नारायणकर, प्रतीक डिसले, विनायक काळेल, अक्षय पाटील, नारायण हांडे, श्रीधर मेस्त्री, निखिल सावंत, ओंकार शिंदे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विशाळगडावर मुस्लिम सरदार की जो सरदार मराठ्यांनी मारला तो मलिके रेहान, त्याचं त्या ठिकाणी थडगं आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात झालेलं आहे. जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारलं, त्याचं थडग्याचं दर्ग्यात आणि दर्ग्यातलं मशिदीत रूपांतर झालं होतं आणि त्याच्या विरोधात जसं आंदोलन उभा केलं होतं तशाच पद्धतीनं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे उदात्तीकरण झालंय त्या उदात्तीकरणाच्या विरोधात, म्हणजे जो गड बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या रक्तानं न्हायला तो गड हजारो कोंबड्यांनी बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो, तो संपूर्ण गड अवित अपवित्र करायचं काम चालू आहे. या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांना भेटून आम्ही निवेदन दिलं होतं आणि वेगवेगळी आंदोलनं केली होती, मेळावे घेतले होते, मोर्चे काढले होते आणि त्याची दखल घेऊन राज्यानं सरकारनं निर्णय घेतला की ते अतिक्रमण जे आहे ते ताबडतोब तोडा. आणि तोडायला सुरू केल्यानंतर काही भक्त त्या ठिकाणी कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी जाऊन त्याच्यावर स्थगिती मिळवली, परंतु कोर्टाने आदेश दिले होते की पावसाळा संपल्यानंतर ही मोहीम सुरू करा, पण आज पावसाळा संपला, हिवाळा संपत यायला लागलाय, तरी सुद्धा मोहीम सुरू नाहीये. राज्यातल्या सरकारनं सगळे गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणार अशी घोषणा केलेली आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की ताबडतोब ही मोहीम चालू करा. त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा. फक्त त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहानचं त्या ठिकाणी थडगं राहिलं पाहिजे. भविष्यात कधीही त्या ठिकाणी उरूस भरला नाही पाहिजे. कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला आणि त्या ठिकाणी जे दयनीय अवस्थेत आमचे नरवीर बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं जे स्मारक आहे ते समाधी स्थळाजवळ असं शौर्याचं एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. या गोष्टीची दखल, या आंदोलनाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर हजरत पीर मलिके रेहानच्या दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.